Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आता गौरी गणपती येत आहे, तर त्यामध्ये आपण फराळाचं बनवतोच. त्यातला एक पदार्थ आहे हा, म्हणजेच की चकली. बनवायला खरंच खूप सोपी आहे आणि एकदम अशी कुरकुरीत, जेवढा वेळ पण तुम्ही ठेवसाल ना चकली घरामध्ये तेवढा वेळ पण ही एकदम अशी कुरकुरीत राहणार. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे पहिले की कुठलंही आपलं घरातलं एखादं भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्याने मेजरमेंट करायचं आहे. तर इथे एक वाटी मी इथे डाळवं घेतलं आहे. तर डाळव्याला चांगलं असं म्हणजे त्याच्यामध्ये हिरवट दाणे असतात ना, तर ते काढून घ्यायचे, स्वच्छ करून घ्यायचे, वाटल्यास एकदा चाळून पण घ्यायचं त्याला. तर इथे काय करायचं आहे त्याच्यानंतर थोडंसं ओलसर वाटत असेल तुम्हाला डाळवं तर हलकंसं भाजून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर त्याला चांगलं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. पण मी हे रेडीमेड डाळवं यूज केलं आहे, तर त्याला काही भाजण्याची गरज वाटली नाही मला. मी डायरेक्ट इथे मिक्सरमधून बारीक अशी पावडर त्याची बनवून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे ना, एखादी बारीकवाली चाळणी घ्यायची आहे, ज्याने आपण पीठ वगैरे चाळतो ना तशी चाळणी घ्यायची आहे आणि एखाद्या चाळणीने चांगला त्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून काय होईल की चकली जी आहे तर ती एकसारखी येणार, कुठेही तुटणार वगैरे नाही. तर चांगलं जे पीठ आहे ना, जे डाळव्याचं पीठ आपण बारीक करून घेतलं आहे तर त्याला चांगलं चाळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये थोडंसं जाडसर राहिलं आहे चाळल्यानंतर. जर तुमचं जे मिश्रण आहे तर जास्त जाडसर तुम्हाला वाटतंय चाळणीमध्ये आहे तर परत एकदा मिक्सरमधून काढून घ्या आणि चांगलं गाळून घ्या. तर एक वाट्याचं डाळवं जे आहे तर ते पीठ बनवून तयार झालं आहे. तर त्याच डब्याने इथे मी 3 डबे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही तांदळाचं पीठ जे आहे तर ते कुठलंही घेऊ शकता, असं काही नाही की हेच आपल्याला पीठ लागेल. जसं की तुम्ही रेशनचं तांदूळ जे असतात तर ते पण दळून आणले तरी चालतात, ते पण पीठ चांगलं म्हणजे राहतं चकलीसाठी. त्याच्यासाठी एक डबा मी इथे डाळवं घेतलं आहे, डाळव्याचं पीठ घेतलं आहे आणि त्याच डब्याने 3 डबे इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण नंतर मीठ टाकणार नाही आहे याच्यामध्ये पिठामध्ये, तर पहिलेच मीठ जे आहे तर ते पिठामध्ये टाकून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या डब्याने आपण तांदळाचं पीठ मोजलं आहे त्याच डब्याने इथे अर्धा डबा इथे तेल घेतलेलं आहे. तर हे लाकडी घाण्याचं तेल आहे. तर म्हणजे जेव्हा मी गरम केलं तर खूप असं त्याच्यामधून धुवा निघत होता, पण तरी पण आपल्याला जे तेल तापवतोय तर त्याला चांगलं असं कडकडीत तापून घ्यायचं आहे. कुठेही कोमट वगैरे असं थंड त्याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता तेल जे आहे तर ते किती कडक असं तापून घेतलं आहे मी. म्हणजे काय होणार की जेव्हा आपण ते पिठामध्ये टाकू ना तर पीठ जे आहे तर ते छान असं भाजून निघेल. आणि जितकं तुम्ही कडकडीत तेल त्याच्यामध्ये तेलाचं मोहन त्याच्यामध्ये टाकसान तर तितकीच तुमची चकली जी आहे तर ती एकदम कुरकुरीत होणार, कुठेही असं तेलगट वगैरे लागणार नाही. तर मस्त अशी चकली जी आहे बनवून तयार होईल. त्याच्यानंतर तेल टाकल्याच्या नंतर काय करायचं, एखाद्या चमच्याच्या साहाय्याने त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. गरम होतं ना तर त्याच्यामुळे चमच्याने चांगलं मिक्स करायचं. त्याच्यानंतर हलकंसं कोमट झाल्याच्यानंतर हाताने चांगलं त्याला परत चांगलं चोळून घ्यायचं आणि जोपर्यंत पिठाचा एखादा हाताच्या साहाय्याने मुटकुळा बनत नाही तोपर्यंत त्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याला चांगलं कवर करून थोडंसं 5 ते 10 मिनटं त्याला साईडने ठेवायचं. तर इथे थोडंसं पीठ वगैरे सांडलं होतं माझ्याकडून तर ते साफ करून घेते. तर इथे मी जसं सांगितलं की 5च मिनटं त्याला साईडने ठेवायचं आणि ज्या भांड्याने मी पीठ मोजलं आहे, तांदळाचं पीठ आणि डाळवं मोजलं आहे, तर त्याच डब्याने इथे 3 डबे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पाण्याला एकदम असं कडकडीत उकळी येईपर्यंत त्याला गरम करून घ्यायचे, उकळून घ्यायचे. तर इथे जे पाणी आहे तर ते साईडने ठेवलंच आहे मी गरम करण्यासाठी. दुसऱ्या साईडने हे पीठ बघू शकता लगेच मी घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये काय केलं आहे, 2 चमच इथे मी ओवा टाकला आहे. ओव्याला चांगला हाताने चोळून घेतलं आहे, त्याच्यानंतरच टाकलं आहे. त्याच्यानंतर इथे तीळ टाकले. तीळ कुठलेही पांढरे वगैरे कुठलेही घेऊ शकता तुम्ही, फक्त काळे घेऊ नका, दिसायला चांगले वाटणार नाही. तर इथे मी 4 चमच तीळ घेतलेत, 2 चमच इथे मी धने पावडर घेतली आणि 2 चमच इथे मी जिरे पावडर घेतली आहे. टेस्ट खूप छान लागते त्याच्यासाठी. आणि एकच चमचा इथे मी एकदम छोटा चम्मच जो आहे ना तर त्या चमच्याने इथे मी हळद घेतली आहे. खूप जास्त हळद घेऊ नका, नाही तर त्याचा कलर एकदम चेंज होईल चकल्यांचा. तर थोडीशीच हळद टाकायची. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना मस्त तिखट टाकलं आहे मी, 3 चमचे तिखट टाकले. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यानंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे चांगला जो मसाला आहे तर तो चांगला लागला गेला पाहिजे. आणि इथे पाणी पण चांगलं उकळलं आहे, तर उकळलेलं पाणीच त्याच्यामध्ये टाकायचं आहे. असं काही थंड वगैरे होऊ द्यायचं नाही पाण्याला, लगेच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला चांगलं म्हणजे थोडं थोडं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि मिक्स करत राहायचं आहे. आता इथे आहे ना थोडंसं म्हणजे पाणी अर्धा डबा मी म्हणजे ज्या डब्याने पीठ मोजलं होतं तो त्याच डब्याने अर्धा डबा पाणी मी साईडने ठेवलं आहे की जे मी नंतर यूज करणार आहे, नंतर कुठे यूज करणार आहे ते मी तुम्हाला सांगतेच. तर इथे मी सगळं पाणी नाही, 2 डबे पाणी इथे आहे ना त्या पिठामध्ये टाकलं आहे आणि चांगलं त्याला चमच्याच्या सहाय्याने चांगलं मिक्स करून घेतलं आहे. मी तुम्हाला दाखवतीये पाणी की 1 डबा पाणी जे आहे तर ते साईडने ठेवलं आहे मी. तर इथे पीठ जे आहे ना तर ते कमीत कमी आपल्याला 10 ते 15 मिनटं चांगलं साईडने ठेवून द्यायचे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं पहिले हाताने, सगळीकडे पाणी जे आहे तर ते लागलं गेलं पाहिजे. तर तांदळाचं पीठ जे आहे तर ते गरम पाणी टाकल्याच्या नंतर थोडंसं फुलतं ते. तर त्याला चांगलं मिक्स केल्याच्यानंतर थोडंसं त्याला दाबून घ्यायचं आणि कमीत कमी 10 ते 15 मिनटासाठी त्याला साईडने ठेवायचं. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच याला बनवू शकता. तर इथे मी 10-15 मिनटासाठी ठेवती आहे साईडने. तर तोपर्यंत दुसरं काम करायचं होतं तर ते करून घेतलं मी. तर इथे जे 10 ते 15 मिनटं झाले होते ते एक डबा पाणी जे आहे तर ते साईडने काढून ठेवलं होतं मी छोट्या पातेल्यामध्ये. आणि बघू शकता मस्त असं प्लेटला जे आहे ना ते वाफेचं पाणी छान प्लेटला लागलं होतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही पीठ बघू शकता चांगलंच असं कोरडं झालं होतं. तर इथे जे आपण एक डबा पाणी जे आहे तर ते साईडने ठेवलं होतं ना त्याला परत गरम करायचे. आणि ह्या मिश्रणा जे मोठ्या भांड्यामध्ये मिश्रण मी मिक्स करून ठेवलं होतं ना तर ते काय करायचं आहे, एखाद्या परातीमध्ये थोडं थोडं करून असं परातीमध्ये काढून घ्यायचे. आणि जे पाणी गरम करून घेतलं होतं आपण एक डबा म्हणजे साईडने ठेवलं होतं तेच पाणी आता काय करायचं आहे की थोडं थोडं करून त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाणी गरमच त्याच्यामध्ये ॲड करायचं, असं थंड वगैरे नाही टाकायचं आहे. कोमट चालतं, एकदम असं कडकडीत पण नको, म्हणजे हाताला सोचवेन असं इथपर्यंत आपल्याला पाण्याला गरम करायचं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं ॲड करून त्याला चांगलं असं मिक्स करत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असे मस्त गोळे बनवून घेतलेत मी. जसे जसे तुम्ही चकल्या बनवसाल तसं तसं थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याला छान गोळे करून चकल्या बनवायच्या. तर इथे तेल जे आहे तर ते पॅनमध्ये घेतलं आहे मी. तर कधी पण चकली बनवताना असं पसरट भांड्यामध्ये तेल टाकायचे, म्हणजे काय होईल की चकल्या ज्या आहेत तर ते छान तळल्या जातील. खोलगट याच्यामध्ये काय होतं की व्यवस्थित चकल्या ज्या आहेत तर ते तळता येत नाही. तर इथे काय करायचं आहे, जेव्हा पण आपण एखादा साचा घेतोय तर त्याला चांगलं असं तेल लावून घ्यायचं पहिले. आणि मी इथे चकल्याची चाळणी लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त रेडी केलं आहे भांडं. तर इथे काय करायचं आहे की जेव्हा आपण चकली बनवतोय ना तर थोडंसं खाली घ्यायचं भांडं आणि त्याच्यानंतर चकली बनवायची, म्हणजे थोडंसं खालून त्याला टच होईपर्यंत असं चकल्या छान बनवून घ्यायच्या आहे. तर इथे तेल जे आहे तर गरम करणं खूप गरजेचं आहे. थंड्या तेलामध्ये किंवा कोमट तेलामध्ये चकली टाकायची नाही, नाहीतर काय होतं चकली जी आहे ती पूर्ण तेलामध्ये पांगते. तर त्याच्यासाठी तेल जे आहे तर ते म्हणजे कमी गॅस ठेवायचं नाही, फुल पण गॅस ठेवायचं नाही, म्हणजे मीडियम गॅस ठेवायचं आहे आणि सगळ्या चकल्या ज्या आहेत तर त्या तळून घ्यायच्या आहे. कमी तेल जर का तापलेलं असेल तर ते तेलामध्ये चकली वितळती म्हणजे पांगती. तर त्याच्यासाठी मस्त असं जेव्हा तेल तापवतोय आपण तर फुल गॅस करायचा आणि थोडंसं तापलं की लगेच मीडियम गॅस ठेवायचा आणि पूर्ण चकल्या जे आहेत तर त्या तळून घ्यायच्या. तर एक एक करून चकल्या सगळ्या मी इथे तळून घेत होते. तर तुम्ही बघू शकता मस्त त्याला छान असा कलर आला आहे आणि त्याचे बुडबुडे पण जे आहेत तर ते बरेचसे कमी झालेत. जसं की चकल्या आपण तेलामध्ये टाकल्या ना खूप बुडबुडे येतात सुरुवातीला आणि जसे जशी ती तळती तर तसे तसे चकलीचे जे बुडबुडे आहेत तर ते कमी होतात. म्हणजे एकदम परफेक्ट चकली जी आहे तर ती बनवून आपली तळली म्हणजे तळली आहे. तर बघू शकता कलर पण किती छान आला आहे त्याचा. मी आता कसं आहे, थोडं थंड वातावरण पण आहे, तर चकल्या बऱ्याचशांच्या कशा तळताना तर एकदम क्रिस्पी असतात, पण नंतर जे आहे ना तर ते सॉफ्ट पडायला लागतात. तर त्याच्यासाठी सॉफ्ट पडू नये म्हणून ही एक खास टिप्स आहे बघा. तर त्याच्यासाठी तेल जे आहे तर ते चांगलं तापलेलं असावं आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये चकल्या ज्या आहेत तर ते वन बाय वन करून त्याच्यामध्ये टाकायच्या, छान तळून घ्यायच्या. तर इथे मी सगळ्या चकल्या ज्या आहे ना त्या तळून तयार केल्यात, बनवून तयार केल्यात. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये कुठलंही म्हणजे थोडंसं पण खराब किंवा तेल जे आहे तर ते झालेलं नाही आहे. मस्त असं क्लीन तेल जे आहे तर ते निघालेलं आहे. फक्त थोडंफार असतं तर ते तीळ वगैरे फुटतो तर ते पांगतं त्याच्यामध्ये. तर जास्त काही मस्त तेल जे आहे तर ते खूप काही असं खराब झालेलं नाही आहे. पूर्ण चकल्या ज्या आहेत तर त्या बनवून तयार झाल्यात. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक करा. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye. आणि असेच व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओला पण सबस्क्राईब करण्याचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. तर ह्या गौरी गणपतीला तुम्ही नक्की नक्की ह्या पद्धतीने चकल्या बनवून बघायच्या आहे.